बापाला कधीच म्हणू नका की तुम्ही आमच्यासाठी काय केलं, कारण जेव्हा तुम्ही कमवायला घराबाहेर पडाल ना, तेव्हा समजेल की बापाने तुमच्यासाठी काय केलं. बापाला कधीच म्हणू नका की तुम्ही आमच्यासाठी काय केलं, कारण तुम्ही जेव्हा कमवायला घराबाहेर पडाल ना, तेव्हा समजेल की बापाने तुमच्यासाठी काय केलं. पप्पा, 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 लाईव्ह जाता का? तुम्हाला माझं गाव दाखवते म्हणते. आ? नाही बाबा, असं डोंगरावरच करायला येते. ते मित्रांनो, आमच्या गावाकडचं डोंगर आहे, इथून दिसतंय ते बघा. झूम करा, झूम करा. तर तिथं ना खूप दिवसांआधी एका राक्षसाने एका <laughs> का बरे पप्पा? हं? सांगता ना. द्या जरा, मी फिरवून आणते इकडून.